नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे दीपज्योती नगरमध्ये आठशे स्क्वेअर फुटामध्ये रिनोव्हेशन केलेलं दोन मजली घर विक्रीसाठी आलेलं आहे. ज्यांना कुणाला पाहायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी प्रॉपर्टी व्हिजिट करता येऊ शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे दीपज्योती नगरमध्ये जो की रेल्वे स्टेशन चौकापासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आपल्याकडे सहा रूमचं घर विक्रीसाठी आलेलं आहे. त्याच्यामध्ये रिनोव्हेशन केलेलं आहे. वरच्या मजल्यावरती या ठिकाणी बेडरूम बघताय, बेडरूम, हॉल, किचन आणि स्पेस आहे. जुनं घर आहे, रिनोव्हेशनचं काम चालू आहे. ज्यांना कुणाला घर पाहायचं असेल तर नक्की संपर्क करा आणि घर पाहण्यासाठी आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टी व्हिजिट करता येऊ शकते. आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळत राहतील. आपलं ऑफिस छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आपलं ऑफिस आहे. त्या ठिकाणी तुम्ही व्हिजिट करू शकताय, रजिस्ट्रेशन करू शकताय, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टी पाहता येऊ शकते. या ठिकाणी वरच्या बाजूला चार रूम आहेत, खाली पार्किंगची व्यवस्था आहे.